सतत वाढणारी धावपळ आणि बदलती जीवनशैलीचा परिणाम म्हणून साधारणतः वयाच्या 50 नंतर एक सामान्य वाटणारा आजार म्हणजे मधुमेह. मधुमेह, प्रमेह किंवा डायबिटीज या प्रकारामध्ये आयुर्वेदामध्ये अतिशय खोलवर अभ्यास करून मोठ्या प्रमाणात उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये सांगितलेली असली तरी साधारणतः इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीज या विकारामध्ये मात्र साखर नियंत्रणात ठेवणं हे सर्वांसाठी अतिशय चॅलेंजिंग वाटायला लागतं. साधारणतः जीवनशैलीत होणारे बदलाचा परिणाम म्हणून हा आजार जाणवत असला तरी पुढच्या स्वरूपामध्ये इन्सुलिनचे डोस वाढूनसुद्धा बऱ्याच वेळा रक्तातली साखर किंवा लघवीमध्ये मूत्रशर्करा ही नियंत्रणात राहायला लागत नाही. अशा वेळेस काही 4 प्रतिबंधात्मक उपाय या गोष्टीसाठी अतिशय प्रभावीपणे रक्तशर्करा नियंत्रणात ठेवण्यासोबतच आहे त्या औषधीवरची मात्रा न वाढवतासुद्धा शुगर कमी होण्यास अतिशय उपयुक्त ठरू शकते. अशा प्रकारचे कुठले 4 प्रकारचे प्रतिबंधात्मक उपाय आपण नित्य नियमाने जर केले तर ही रक्तशर्करा नियंत्रणात आणू शकतो, तेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. नियंत्रणात राहायला लागेल. यामधला पहिला उपाय किंवा उपचार पद्धतीसारखा भाग म्हणून केला पाहिजे तो म्हणजे सकाळी लवकर उठून साधारणतः 30 मिनिटं ते 45 मिनिटापर्यंतचा व्यायाम. शरीरामध्ये रात्रभरामध्ये वाढलेला क्लेद म्हणजे शरीरामध्ये दिवसभरातून घेतलेल्या आहार विहार आणि दिनचर्येचा परिणाम म्हणून साधारणतः क्लेद वाढायला लागतो आणि शरीरामध्ये तयार जाणारी ही शुगर किंवा साखर आहारातून तयार झालेली ही शरीरामध्ये संग्रहित व्हायला लागते. हिचा वापर सकाळच्या वेळेला करून शरीरामधले यात जमा झालेले ग्लुकोजला उडवणं हे आवश्यक असतं. त्यामुळे सकाळी लवकर उठून साधारणतः 45 मिनिटापर्यंतचा केलेला व्यायाम हा शरीरातला रक्ताभिसरण आणि वायूचं संचरण सुधारायला मदत करते. त्यामुळे शरीरातून असणारे कुठलेही उत्सर्जन करणाऱ्या क्रिया ह्यासुद्धा सुधारतात. म्हणून उशिरापर्यंत न झोपता सकाळी लवकर उठून साधारणतः वाढलेल्या वायूच्या गतीचा उपयोग करून मलमूत्र विसर्जनाच्या क्रिया करून साधारणतः योग, प्राणायाम, स्ट्रेचिंगसारखे हलकेसे धावण्यासारखे व्यायाम हे वाढवले पाहिजेत. साधारणतः श्वसनाची वाढणारी गतीचाच उपयोग म्हणून योग क्रियांमुळे किंवा धावण्याच्या क्रियांमुळे शरीरामध्ये रक्ताभिसरणाला धावायला किंवा सुधारायला मदत होते आणि श्वसन हे खोलपर्यंत श्वास किंवा प्राणवायूचं संचरण हे मांसपेशींच्या खोलपर्यंत पोचायला लागतं. त्यामुळे मांसपेशीमध्ये जमा झालेली लॅक्टिक ॲसिड किंवा वाढणारी शुगर ही सुद्धा नियंत्रणात यायला मदत होते. त्यामुळे सकाळच्या वेळेला 45 मिनिटापर्यंत केलेला व्यायाम हा साखरेच्या नियंत्रणासाठी अतिशय उपयुक्त ठरतो.
साधारणतः साखर आहारातून बंद असली तरीही मोठ्या प्रमाणात कुठल्याही आहारामध्ये फार कमी प्रमाणात बदल करूनसुद्धा साखर ही वाढण्याच्या कारणामध्ये सकाळी लवकर उठून 45 मिनिटापर्यंत योगक्रिया, प्राणायामासारखे उपचार आणि त्याचबरोबर खोल श्वसनाचे किंवा डीप ब्रिदिंगसारखे व्यायाम आणि मेडिटेशनसारखा उपयोग हा सुद्धा चांगल्या पद्धतीने होतो. नवीन झालेल्या संशोधनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला स्ट्रेस फॅक्टर किंवा लॅक ऑफ कॉन्फिडन्स या प्रकारामध्ये किंवा फिअर फॅक्टर वाढल्यामुळे सुद्धा शुगरसारखे विकार होत आहेत असं जाणवायला लागलं आहे. अशा वेळेस साधारणतः योगक्रियेमुळे श्वसनाची किंवा प्राणवायूची गती ही शरीरामध्ये सुधारते, पेशीपर्यंत रक्ताभिसरण सुधारतं, मन हे प्रसन्न आणि एकाग्र व्हायला मदत होते आणि त्यामुळे स्ट्रेससारखा प्रकारसुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे योग प्राणायामसारखा उपचार पद्धतीचा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने नियंत्रणासाठी उपयोग होतो. दुसरा बदल करायचा असतो तो आहारामध्ये. आहार हा साधारणतः शरीरामध्ये कुठल्याही स्वरूपात आंतरक्रियेमध्ये जाणारा पदार्थ म्हणजे आहाराच्या स्वरूपातच मोठ्या प्रमाणात जातात. यामधून साधारणतः जाणारे पदार्थ हे नवीन स्वरूपाचे किंवा नवीन धान्याच्या स्वरूपातले नसावे. साधारणतः पचायला जड असणारा आहार किंवा नवा असणारा आहार हा शरीरामध्ये ओलावा, चिकटा वाढवतो आणि याचाच परिणाम म्हणून त्याला ग्लुकोजला मॉनिटर करण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणात ऊर्जेचे सुद्धा नियंत्रण करावं लागतं. त्यामुळे शरीरामध्ये इन्सुलिनची मात्रा ही शरीराला वाढवावी लागते, मेटाबॉलिझम हे स्लो आउट होतं. त्यामुळे अशा वेळेस नवीन धान्य वापरणं किंवा साधारणतः कच्च्या स्वरूपातली धान्य वापरणं ही टाळलं पाहिजे. त्यामुळे मोड आलेले धान्य किंवा नवीन आलेले धान्यांना कुठल्याही प्रकारे न भाजता किंवा पचायला जड असणारी किंवा चमचमीत पदार्थाची किंवा कुठल्याही प्रकारची रिप्रोसेस फूड जे आहेत ती टाळली पाहिजे. साधारणतः पचायला हलकी, ज्वारीसारखी वृक्ष स्वरूपाची, कडसर स्वरूपाची हे अशा पदार्थाचा वापर आहारामध्ये करणं हे शरीरामधला चिकटा कमी करून इन्सुलिनला रेझिस्टन्स होण्यापासून वाचवलं जाऊ शकतं. आहारामध्ये दुसरा बदल केला पाहिजे तो म्हणजे षड्रसात्मक आहार. बऱ्याच वेळा कुठलाही एक पदार्थ आवडतो म्हणून तोच सतत खाण्यामध्ये घेतल्यामुळे शरीरामध्ये इतर रसांपासून शरीराचं होणारं पोषण थांबतं. त्यामुळे शरीरामध्ये मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय या साही रसाची सारखीच गरज असते. त्यामुळे आपला आहार हा चौरस राहील याच्या बाबतीत आपण दक्षता घेणं जरुरी असतं. दुसरं महत्त्वाचं जेवणाच्या वेळाच्या बाबतीत साधारणतः आपल्या शरीरामध्ये पाचनाच्या वेळा या सूर्याच्या गतीवर अवलंबून असतं. त्यामुळे सकाळचा आहार हा डोक्यावरती सूर्य येण्यापूर्वी पित्ताचे स्राव शरीरात पडत असतात आणि त्यामध्ये तीव्रताही मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे साधारणतः 10 ते 12च्या वेळेस घेतल्यानंतर साधारणतः आहाराचं पाचन हे नित्यनियमाने आणि योग्य पद्धतीने होतं.
त्यामुळे 2 वेळचा आहार घेणं आणि संध्याकाळचा आहार सूर्यास्ताच्या पूर्वी घेणं, सूर्याच्या गतीनुसार आणि तीव्रतेनुसार आहार घेणं हे उपयोगी ठरत असतं. त्यामुळे सकाळचा आहार 10 ते 12च्या दरम्यान, संध्याकाळचा आहार 6 ते 7च्या दरम्यान हा पद्धतीने घेतला असता मात्र मधुमेहामध्ये असणारी शुगर ही नियंत्रणात ठेवण्यास उपयोगी ठरते. चौरस आहार, नवीन धान्य टाळणे, त्याचबरोबर कुठल्याही आहाराच्या वेळा ह्या 2 वेळांमध्ये अंतर ठेवणे आणि 2 वेळच्या आहारामध्ये अंतराव्यतिरिक्त वायूच्या संचारासाठी आहाराला जागा ठेवणे, म्हणजे कुठलाही आहार घेताना जेवणासोबत एक भाग द्रव आहार जाईल, एक भाग घन आहार जाईल आणि एक भाग या अन्नाच्या घुसळण्यासाठी नंतर तयार होणाऱ्या वायूच्या संचारासाठी म्हणून राहील, या पद्धतीने आहार घेतला पाहिजे. मग आहार किती घ्यायचा, तर साधारणतः पहिली ढेकर येऊन जाईल इथपर्यंत आहार घेणं हे साधारणतः पचनावरती ताण टाळण्यासाठी अतिशय आवश्यक ठरतं. त्यामुळे डायबिटीजसारख्या रुग्णांनी मात्र ही दक्षतासुद्धा घेणं आवश्यक ठरते. म्हणून वेळेची मर्यादा पाळणं, आहारामध्ये मात्रेची मर्यादा पाळणं, त्याचबरोबर षड्रसात्मक म्हणजे सर्व चवीचा चौरस आहार घेणं आणि नवीन धान्य टाळून जुनी धान्य किंवा भाजलेल्या धान्यांचा आहारामध्ये समावेश करणं हे उपयुक्त ठरतं. तिसरा प्रकार जो डायबिटिक रुग्णांमध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलेला एक महत्त्वपूर्ण कारण म्हणजे अत्यंबुपान. हो, पाणी हे साधारणतः शरीरामध्ये पचनाच्या क्रियेला सहाय्यकारी ठरत असतं. आपल्या शरीरामधला 70% भाग पाण्याने बनलेला असला तरी बाह्य वातावरणातून आर्द्रतेचं स्वरूप आणि शरीरातून घामाचं बाहेर पडणारं प्रमाण आणि दिनचर्येमध्ये तुमच्या करत असलेल्या कार्याचं स्वरूप याच्यावरती पाणी घेण्याचं प्रमाण अवलंबून असलं पाहिजे. पाण्याची गरज ही शरीरामध्ये लिटरापेक्षाही साधारणतः कामाच्या स्वरूपात आणि वातावरणाच्या प्रकारानुसार अवलंबून असते. त्यामुळे साधारणतः पावसाळ्यासारख्या हिवाळ्यासारख्या ऋतूमध्ये शरीरामध्ये ओलसरपणा, ओलावा वाढलेला असतो, अग्निवरती याचा दाब पडत असतो. अशा वेळेस लिटर लिटर पाणी सकाळच्या वेळेला गटकून घेणाऱ्या लोकांनी मात्र इन्सुलिनची मात्रा मोठ्या प्रमाणात पातळ करण्याला कारणीभूत ठरते. शरीरातला अग्नी हा विकृत होतो, म्हणून अत्यंबुपान हा सुद्धा एक मधुमेहाचा कारण मानलेला आहे. तर पाण्याचं प्रमाण हे आपलं नियंत्रणात असलं पाहिजे किंवा काम करत असलो त्या स्वरूपामध्ये शरीरातून स्वेद बाहेर पडत नसेल किंवा ACचा वापर करणारे लोकं असतील किंवा एकाच जागेवरती बसून दिवसभर काम करणारे लोकं असतील, अशा लोकांमध्ये मात्र पाण्याचं प्रमाण हे नियंत्रणात असलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर भरपूर पाणी पिण्याची सवय असणाऱ्या रुग्णांनी मात्र ही दक्षता घेतली पाहिजे की आपण कुठल्याही प्रकारे उठून कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करता अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी पिणं हे चुकीचं ठरतं. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे तुमच्या आहाराचं स्वरूप, दिनचर्येत वातावरणाचा प्रकार आणि काम करण्याच्या पद्धती आणि शरीरातून बाहेर पडणाऱ्या घामाच्या प्रमाणावरती तहानेनुसार घेतलं पाहिजे. म्हणून अति मोठ्या प्रमाणात पाणी घेण्याचं प्रमाण हे टाळणं हे सुद्धा उपयोगी ठरतं.
दिनचर्येमध्ये एक चौथी मोठी चूक केली जाते ती म्हणजे साधारणतः दिवसा झोपण्याचा प्रकार किंवा रात्रीला जागरण्याचा प्रकार. साधारणतः शरीराची 8 तासापर्यंतची झोप ही शरीरातला ताण कमी करण्यासाठी, मानसिक आणि शारीरिक ताण करण्यासाठी गरजेची असते. परंतु ही झोपेची वेळ चुकीच्या वेळेला असणं हे सुद्धा चुकीचं ठरतं. त्यामुळे रात्रीच्या जेवणानंतर साधारणतः 3 तासांनी झोपणं हे शरीराच्या कुठल्याही प्रकारच्या व्हायटल ऑर्गनच्या रिकव्हरीसाठी अतिशय आवश्यक ठरतं. त्यामुळे रात्रीला 10पर्यंत झोपणं, सकाळी 6पर्यंत 10 ते 6 ही 8 तासाची झोप ही परिपूर्ण झोप मानली जाते. यामुळे शरीरातले व्हायटल ऑर्गन म्हणजे लिव्हर, किडनी, मोठे आतडे आणि शरीराच्या पाचनाच्या क्रिया यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला ताण हा भरून निघतो आणि शरीर पुनर्जीवित होऊन मोठ्या प्रमाणात उत्साहाने कार्याला लागू शकतं. त्यामुळे रात्रीची झोप योग्य वेळेला घेणं, दिवसा न झोपणं आणि जेवणानंतर 3 तासापर्यंत जागी राहणं या प्रकाराने दिनचर्येमध्ये होणारे कुठल्याही प्रकारचे इन्सुलिनचे किंवा पचनावरचे ताण कमी व्हायला मदत होते आणि शरीरामध्ये मधुमेहासारख्या रुग्णामध्ये वाढणारी साखर ही नियंत्रणात राहायला मदत होते. म्हणून आपण सुद्धा या 4 चतुर्सूत्रीचा वापर जर केला तर मोठ्या प्रमाणात उपयोगी ठरू शकतं की मधुमेहाला आपण नियंत्रणात उपयोग आणू शकू. यामध्ये पहिले 30 ते 45 मिनिटापर्यंतचा चालण्याचा, धावण्याचा, योगा आणि प्राणायामासारखा व्यायाम जो मानसिक आणि शारीरिक झीज भरून काढेल. दुसरा, आहाराच्या वेळा, मात्रा आणि षड्रसात्मक आहार हा शरीरामध्ये इन्सुलिनला नियंत्रित ठेवण्यासाठी उपयोगी ठरतो. तिसरा प्रकार म्हणजे अत्यंबुपान आणि अत्यंबुपान करताना किंवा पाणी घेताना जेवणानंतर 1.5 ते 2 तासांनी पाणी घेणं, रात्रीच्या वेळेला पाण्याची गरज नसताना पाणी टाळणं, सकाळच्या वेळेला उपवाशीपोटी उठून मोठ्या प्रमाणात पाणी घेणं हे टाळणं आणि रात्रीला किंवा रात्रीला जागरण आणि दिवसाला झोपणं टाळणं ही चतुर्सूत्री मात्र आपल्याला मधुमेहाला नियंत्रणात ठेवण्यासाठी उपयोगी ठरू शकते. याचसोबत अजून एक चांगला प्रकार जो उपाय म्हणून केला जाऊ शकतो तो म्हणजे पाण्याला चार्ज करून वापरणं. हो, साधारणतः पाणी हे योगवाही कार्य करतं, त्यामध्ये दिलेल्या भावना हे पाणी वाहून नेतं. त्यामुळे मेथीदाण्याचं पाणी, जांभुळाची साल टाकून बनवलेलं रात्रभर भिजू घालून सकाळी घेतलेलं पाणी, त्याचबरोबर जिरे, दालचिनीसारख्या शरीरामध्ये क्लेद वाढवणाऱ्या, अग्नी सुधारणाऱ्या, क्लेद कमी करणाऱ्या, अग्नी सुधारणाऱ्या औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असणाऱ्या जिरे, सोप, नंतर साधारण दालचिनी याला रात्रभर भिजवून सकाळी घेतलेलं पाणी हे सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतं. मोठ्या प्रमाणात मेथीदाण्यासारखे प्रकार, दालचिनी, नंतर जिरे, त्याचबरोबर जांभळाच्या सालीचा उपयोग आणि एक बीजक पात्रासारखे सहज उपलब्ध होणारे पात्र ज्याच्यामुळे साधारणतः पाणी हे चार्ज वॉटर बनतं आणि एक औषधी गुणधर्माने परिपूर्ण झालेलं पाणी मात्र पिल्याने शरीरामधला तहान आणि औषधी गुणधर्मामुळे शरीरात वाढणारा क्लेद हे कमी व्हायला मदत होते.
या चतुर्सूत्रीचा उपयोग आणि चार्ज वॉटरचा उपयोग आपण केला असता तर मोठ्या प्रमाणात इन्सुलिन रेझिस्टन्समुळे वाढणाऱ्या औषधीचे डोजेस हे नियंत्रणात यायला उपयोगी ठरते आणि मधुमेह नियंत्रणात राहून जीवन सुकर व्हायला मदत होते.